हा, ती अशी टोळी आहे ती परळीची की ती एकदा वापर झाला की फेकून देते. मोदी साहेबसुद्धा इतक्या मतांनी निवडून नाही आले, इतकी ते मुंडे साहेबाची मोठी पोरगी निवडून आणली मराठ्यांनी, मोदी साहेब नाही आले, वापर झाला फेकून दिले. आता मराठ्याच्या विरोधात लाभार्थी टोळी उतरली. मग ते लाभार्थी टोळीला काय करायचं, तर ते एक सापडून आणलं कुंकडून काय नु ते हिंडत इकडून तिकडं बुंगर बुंगरी ते, आणि त्याच्या माध्यमातून आता धनगर हाताखाली धरायचे. गरीब धनगरांना बीडच्या माहिती आहे, महाराष्ट्रातल्याही माहिती आहे, आणि बीडच्या मराठ्यांनाही माहिती आहे, महाराष्ट्रातल्या मराठ्यांना माहिती आहे. ही लाभार्थी टोळी अशी फक्त वापर करती आणि त्यांचं काम झालं की ते कोणावर उलटती. म्हणजे अशी सत्ताच नव्हती, म्हणजे मोगलाची, आणखीन ते रजाकारची, आणखीन कोणाकोणाच्या कोणाच्या अफगार का कोणाकोणाची कोणाची होती, इंग्रजाची होती, अशी जुलमी सत्ताच नव्हती, अशी जुलमी ती. यांचा वापर एकदा काम झालं की यांनी फेकलेच, बऱ्याच जाती फेकल्या त्यांनी. बंजारा समाजाचं असंच केलेलं आहे याच्या आधी, त्यांनी याच्या आधी माळी समाजाचं पण तसंच केलेलं आहे. यांची ती सवय, यांना काय महत्वाकांक्षा वाढली.